यड्राव मध्ये मोहरम सण उत्साहात साजरा, भक्तिमय वातावरणात ताबूत विसर्जन. अलविदा ओ अलविदा शाही शहीदा अलविदा हे शोकगीत म्हणत यड्राव येथे ताबूत विसर्जन करण्यात आलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सण पारंपरिक पद्धतीने साजरा झाला. यड्रावसह परिसरात दहा पीर पंजे ताबूत यांची धार्मिक पद्धतीनं प्रतिष्ठापना करण्यात आली होती. मोहरम सण शांततेत पार पाडण्यासाठी व कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहापूर पोलीस प्रशासनानं दक्षता घेतली होती.
इस्लाम धर्मात मोहरम सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रमजान महिन्यानंतर मोहरम सणाला पवित्र समजलं जातं. यड्राव येथील गावभागात राजवाडा, मस्जिद, दरगाह, बुलाकात व बेघर वसाहत अशा एकूण दहा पीरपंजा बसवण्यात आले होते. ताबूत विसर्जन मिरवणुकीदरम्यान करबल दंगल मेल गीत गाण्यात आलं. सायंकाळी श्री लक्ष्मी मंदिर येथे पीरपंजांचे ताबूत विसर्जित करण्यात आले. चांदसो सुतार, शकील सुतार, आयुब मुजावर, इम्रान मुजावर, वजीर मुजावर, मुबारक मिरजकर, समीर मिरजकर, दस्तगीर मुजावर, अमीर मुजावर यांच्यासह ग्रामस्थांनी मोहरम सण उत्साहात साजरा करण्यासाठी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.